हे काय निघायला लागले आखल्यात आज आता.
हा
हे असं आखलं ना अंड, आता इथनं टोकारलंय ना, ह्याच्यातनं पिलू निघणार बाहेर. हे काय असं प्रत्येक अंड्याला टोकारलं या.
बाय बाय, चेअर निघली.
किती निघली? तीन चार निघली बाई.
मगाशी तर एक पण नव्हतं निघलेलं.
बघा ना मग आखली होती, तुम्हाला दाखवली ना.
हा नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आमचा वाडा तिकडे निघाला आहे खालापूर तालुक्यामध्ये. तर आईन दादा पण आले, ते साखरपुड्याला आली होती. तर आईन दादा जरा थांबले ते इकडं वाड्याला. तर आता दादा म्हणते ते आपण जरा वाडा तिकडं खालापूर तालुक्यामध्ये घेऊन जाऊ, म्हणजे जरा 4 दिवस mendhar येतील फिरून. तर आईन दादा आहे, आई गेली जरा मोरं mendhar आता हलावलं ते किसांनी, आणि आई गेली mendhar, कारण दादा आणि मी आम्ही बघायला गेलो होतो. तर आलो तिकडून लक्ष टाकून, तर हाय बरं. खरं तर अशी म्हणजे आपल्याला mendhar ह्या गावातून त्या गावात, दुसऱ्या गावात, तिसऱ्या गावात फिरवल्याशिवाय जमतच नाही. तर आणि एक आम्ही पाहुणा पण बघितलाय आपल्याला जोडीदार म्हणून. तर आता अर्चनाने घेतली वाघर सोडून. तर आज त्यांचा आमचं birhad मिळायचे. आज त्यांचा वाडा एकदम कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या गावाला आहे, तिथं अकोलवाडीला. आम्ही आहे गोळसून त्याला. तर घेतले आता बाणाने वजं बिजं मासळून खाली. तर आता चालली तयारी आज उरकायची. तर आता आईन दादा आहे. खरं तर म्हणजे आपलं आई वडील असल्याच्या नंतर आपल्याला कुठं पण जाण्याची भीती नसते, कारण त्यांचा आधारच तितका असतो. तर तो रे पाहुणा आता येतो म्हणली, आणि नसता आलं तरी आमचा जायचा धडाच होता, कारण आईन दादा आमच्यासोबत इथं, त्यामुळं मग आम्हाला काहीच वाटत नव्हतं. तर जरा कसं आहे, जोडीदार असल्याच्यानंतर जरा बरं पडतं एकाला दोघंजण. तर चालली आता ही बायांची उरकायची तयारी. मग आज पुढच्या गावाला ना,
आज बस कायच.
होय.
हा मामा आल्यामुळं वाईट बरं वाटलंय आता.
<laughs> म्हणजे आजच्या दिवस आमची
आत्या मामा असल्याच्या नंतर आम्हाला कुठं जरी गेलं त्यांच्या मागं तरी काहीच वाटत नाही. पण आम्ही जर चौघ असलं तर आम्हाला जरा जीव म्हणजे आमचाच आम्हाला धोका वाटतं, असं वाटतं आपण काय चुकीच्या मार्गाने कुठं जातोय birhad घेऊन, काय जिथं चराय नाही तिथं.
नवीन गावाला ओळख नसती.
पण मामा ना ते असल्यामुळं काळजी नाही. मामाचं पहिलं माहितीच म्हणजे ती गावं येतं. पहिलं मामाने कोण वाडा हाकलेलं प्रत्येक गावाने. आम्ही नाही जेवढं हाकलं तेवढं मामाने हाकलेलं, त्याच्यामुळे मामाच्या माग चालाय काहीच वाटत नाही आम्हाला.
पहिले उन्हाळा भात असायचा, त्यामुळं तिकडून समजा रान माहिती आहे. उन्हाळा भाताला आमचा वाडा 2 महिना महिना तिकडून राहायचा ना त्या भागात, फार खपोली परी.
कोंबड्याने पिलं काढल्यात, ती पिलं बी आता
<laughs> कशी काय पिले
एकीने निघायला लागले तर एकीने काढल्यात आता.
कोणी काय आता.
काय बरेच निघल्या बाई चांगले बाबा.
हा
15, 16, 17,
कशी काय पिलं इथं?
17 का 18 असं काहीतरी असल्यावाने आहे. त्यांना चारा पाणी घालायला लागतो सारखा. बारीक बारीक येत.
एवढा दिवस बाणाने डोक्यावर वागावली.
अजून एक आहे तरी डोक्यावर, ती बी निघायला लागली आता.
हा
सोडीत नाही त्यांना.
तर ह्या कोंबड्या म्हणजे आपल्या मेंढपाळाच्या वाड्यावर म्हणजे उदरनिर्वाहासाठी ह्या अशा कोंबड्या असतात. अंड कुंड काय गावतं आपल्या महिलांना. तर इकडं कोंबड्या पण आहे, बाकीच्या डालून ठेवताय. अशी ही डालगी आहेत कोंबड्याची. आणि दुसरी कुठं बसवलेली? सागर
जेवायचं अर्धी बरोबर.
कुठं आहे सागर?
काय नाही वाटतात काय काय होतं काय? हा त्याने पपई आणली घरनं, घरनं पपई आणली.
हा
हा
आमच्याच वावरातली आहे.
ती काय दुसरी कोंबडी
बघा कशी चावाय बघती. ह्याची काय निघली का नाही?
हे काय निघायला लागले आखल्यात आधी आता.
हा
हे असं आखलं ना अंड, आता इथनं टोकारलंय ना, ह्याच्यातनं पिलू निघणार बाहेर. हे काय असं प्रत्येक अंड्याला टोकारलं या, प्रत्येक अंड्याला बोळा आता 5 अंड्याला म्हणजे त्याने आखल्यात म्हणायचं त्याला. हे काय अशी टिचारलेली आहे थोडी थोडी, यातनं आता पिलं निघणार.
ते मातीचं भांड व्यवस्थित आणा, नाही तर काय ते मातीचं भांड
चावाय बी म्हणते. हा भांड आहे ना, त्याला पण डोक्यावर घ्यायला लागणार आहे आता, नाही तर नीट नीट.
फुटल. हा
वेगळंच झालं.
झालं. तर
मामा हे पपाई जेवल्यावर का पाव
इकडं चाललंय अर्चनाचा पण पसारा बांधून घ्यायचा. आमचं जेवण हा
तुमचं जेवण
आता आई जरा मेंढरा मोरं गेली, त्यामुळं अर्चना बिराडा थांबली. हा सागर आज वाढार आपला कुठं कुठं जायचं का? तू गाड्या बसून येणार ना? तर आता आलं मी मेंढरा का मोरं जरा रस्त्याने मोरं काढून दिली मेंढर आणि इथं चरती रे आता. तर हाय मेंढरा का अर्चना आय आणि किसन आणि मी जायचो बिराडाव. जरा बिराडाव बोजा बिसताना काय वाघरा करांड्या ह्या गाडीवर बांधून आणायची आहे. दादाला गाडी जास्त बोजा घेऊन चालवता येत नाही, त्यामुळं मग मी गाडी घेऊन येणार आहे आणि बानाईन दादा येणार आहे बिराड घेऊन. तर हाय आता आय ही मेंढरा का कशी काय मेंढरा चरती रे आहे?
भारी चरती जाया, भारी चरती ता.
हा होय.
बियांद गावली ना मीडियाला चांगली चांगली बियांद
हा
गावले बियान बिया बियान गावली ती.
गावली करताय बारीक वाड आता.
वाडा पुढं जायचं आहे ना उद्या.
हा आता आता पाहुण्याला फोन केला, पाहुणा इथं म्हणजे मग जाऊ आता पुढं म्हणजे.
चराय कसं काय मोर
चराय बरं आहे तिकडं.
चराय चांगलं आहे ना.
हा हा
चारा असल्यानं जायला जमते, चारा नसल्या
बिराडवायची एकाला दोन असली पाहिजे, बाई बरं पडतंय ना.
हो, त्यामुळंच मग जायचं बीट ठरवून आहे, दादा आहे, त्यामुळं आधार आहे आणि पाहुण्याचा पण वाडा आमच्या सोबत येतो या, त्यामुळं मग निघालोय आता आम्ही.
एकटं असलं बाई
खरं तर आपल्याला म्हणजे
सोबत संगत लागती या.
हा
फिरायला जायचं म्हणजे सोबत संगत लागती या.
होय पहिलं कसं काय तुम्ही वाडा आणायचा?
मग काय पहिलं बी असंच आणि काय सगळं गोळा करायचं, गोड्या घालायचं, पुन्हा खाली घ्यायचं, पुन्हा ते बैजवार ठेवायचं, रोज तेच काम.
<laughs>
पहिले पहिली कुकऱ्या हाकीत आणायच्या तुम्ही.
हा पहिल्या मोटरा एवढ्या नव्हत्या ना, पहिली कुकरी हाकीत आणायचं वाटेने.
बोजा असेल त्या गोड्यावर बसेल तेवढाच गोड्यावर.
आता आता टेम्पो करते ते बघ कोखऱ्यांना, बुवा काय आपलं थोडं जड जुड असलं हा दिवाळीला येताना.
दिवाळीला येताना करायला लागतो.
आता
पहिल्या दिवाळी असो नाही तर काय असो हाकीतच कुकरी ना.
हा हाकीत.
तर आता जातील पुढे आई किसन आणि अर्चना मोर मेंढरा घेऊन, आणि आम्ही येतो मागून बिराड घेऊन आता. तर मी चाललो आता माघारी चालत बिराडाव.
पडलं मोर कोकरा आलं.
ते कोकरी करड पण बिराडाव घालून आणायला लागतात, काय सोडली ते संघ
हे बसा ना, हे वाईट जरा कुठं झालं
लक्ष ठेवा हा. कोकरी बिकरी एखादा बारके बसून राहील, अशी बारकी बिरकी कोकरी
हा हा बर बर बर.
बारकं आले.
सोडायला लागते संघ. मग कुठं गावता काढीत पियांगायचं, कुठं बसायचं, भीती असती. चाललोय बिराडाव माघारी. तर बाणाची चालली असेल तयारी आता पुढं. का रे सागर, गाडी आहे होय? एक ghoda घेतला आता होय, आवळून घेतलं ना.
हा घेतलं ना.
आता हे दोन घ्यायची ना. तर दिली मोहरं mendhar काढून, अरे त्यांची लय दहीन होत ते मोहरं. मग मी गेलो पळत, अर्चना असतो र लय दहीन झाली असते त्यांची mendhar जास्त. गुढी पडायला गेली ती गुढी आडाला काढून दिली. बा नाही गुढी घेऊन आली इकडं ना. मी गेलो जरा mendhar का मोर, mendhar पण दहीन करत होती लय त्यांची आईची ना किसनची. मागून मग अर्चना आली मेंढराकडं, तेव्हा मग मी आलो माघार नेऊन. दोघा जणांना mendhar पण ऐकत नाहीत असं होतं. तर आता चालली बाणाची तयारी. आता घोड्यांना लगामी घालून घ्यायची. लगाम घातला आणि घोड्या खोगीर टाकले की चालला वाडा पुढच्या गावाला. मस्त बाकी बाणाने घोड्यांना लगाम शिवलेले इथं सगळा एवढा बोजा बिसताना आता गोड्यावर बांधून न्यायला लागल. हा
मामाने गेल्या वर्षी झाडं बनवलेलं आहे, एकच नंबर झालं या.
अगदी दादाने मस्त बाकी हे जाळं बनवले.
किती पण बोजा बसतोय यात. आपल्याला पाहिजे ना तेवढा गोड्या बसवायचा तेवढा.
अरे यो
गपरा आमदार यो
चालली ते लोक फाटीला, ती कुत्री भुगती ते त्यांच्या.
आमदार गप.
आमदार
गप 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 गप.
ए आमदार गप कमाल आहे मागं लागतो. <laughs>
आमदार तर टुई टुई करतोय त्यांच्या माग.
हॉटेलला चाललाय का?
आमदार पण गडी लयच
आमच्या बॅटरी किती मामा तुमच्या बॅटरी काय ठेवली
बघतो, त्रास देतो.
नाही ना?
हे लोक चालले ते फाटीला, आदिवासीचे लोक आहेत.
होय वा.
यो अगदी बाण आहे मस्त बाकी असं वज गोड्यावर बांधून घेती.
बघा लागल तुम्हाला. थांबा, मला वाकडाच झालाय आहे का बरोबर?
वाकडा झालाय का?
मेंढपाळाच्या महिला म्हणजे त्या एवढं सामान
रानात
सगळं गोड्यावर घालून 15-20 किलोमीटर 25 किलोमीटर पण आपले रनिंग करतात, पायी चालत गुढी घेऊन बोजा व्हायला डोक्यावर त्यांच्या
बोजा डोक्यावर
हा तसं काढून खाली घ्या.
घेतला आता जाळा टाकून मस्त बाकी
काहीतरी पाहिजे.
मस्त बाकी अशी
हा कुत्र्या कुत्रा चालतो नाही गोड्या.
पपई खायची. आमदार आज न्यायला लागला गोड्या घालून.
आमदार आहे ना सागर त्यो.
तर आता दादा बाणाई जाणार बिऱ्हाड घेऊन आणि मी जाणार आहे गाडी घेऊन. आता आमदार कंच्या बसवती रे
वा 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 ते त्याचा वाडा मधला.
ते मधला आहे ना आमदाराचा सेपरेट ghoda आमदाराला बसायो.
हा
साखळी तर बांधून होय.
आमदार साखर तोंडाने बांधवत असतो. आमचं पहिलं एका कुत्र्याचं नाव पोलीस होतं. एका कुत्र्याचं नाव पोलीस पण होतं ना आपल्या.
पोलीस म्हणलं की पोलीस बकरी आणा फिरून चल.
ते mendhar आणा जा, आपण म्हणलं पोलीस पोलीस पोलीस, ती mendhar माघारी आण की ती mendhar माघारी घेऊन येता याचा.
हा
सागर बसला ना मस्त बाकी गोड्यावर. हा कुणा जायचं वाडा आता आपला लांब जायचं ना आता.
नानीच्या घरी जायचं, त्याला नानीच लय देण होतं.
<laughs> नाही लय ध्यान होतं ना.
नानी ना बसाय चांगला.
बघ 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 तू देव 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 म्हणजे पताड बाग गाड्यात बांधायची उद्या बसलं ना अंग असं वर बांधायचं.
हा
निघली पिलं तिची बी लागली नाही काय आज?
हे जी पण
अरे किती निघली?
बाय बाय चेअर निघली.
तीन चार निघली बाई.
मागाशी तर एक पण नव्हतं निघलेलं.
बघा ना मग आखली होती, तुम्हाला दाखवली नव्हती का मी?
हा मी मागाशी आले आले बघितली, त्या टायमाला आखली होती.
अरे अरे अरे.
तर आता लगेच
हो म्हणा, हो म्हणा. गोड्यात गोडा शिरतोय तो.
तरपालातनं बाहेर निघलं जरामली.
आपला संसारच आहे मित्रांनो.
अगं,
बाणाची पण धावपळत चालली आहे.
मामा पण हे द्यायचं होतं कोंबड्याला, पण नको जाऊ दे म्हाताऱ्या माणसापाशी कशाला हरेवत घेतील काय आता.
मग तो आता वर डा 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 कोंबड्या कुत्र्याचा असा सांभाळ करावा लागतो, मोठी करायला लागतात आणि मग मिळतात त्यांना 2 रुपये द्यायचं.
काय म्हणजे 2 रुपयाचे घेऊन काय करायचं आपण, काय माडी बांधायची?
अंड्या कुंड्याचं कधी तालंगा टिकलं, कधी कोंबडा ऐकला, कधी कोंबडी ऐकली, उदरनिर्वाह ह्याच्यावर चालतो.
साबण कुठं काय काड्याची पेटी कुठं दुनियाचा साबण हे बरं आहे आणायला. चहा पाण्याला कुठं बुकनी कवा साकार
<laughs>
आणि कवा कालवणाला नाही त्या टायमाला गप्पुनी कराय गावत त्या रांदी असली तर. काय राहिलं का बघा,
नाही काय राहिलं. घेतला आता हरा बाणाने मोर आणि वडायचे बिऱ्हाड.
काय इकडं नाही ना राहिलं.
तरी बायांचं लक्ष असतंच आपल्या. निघाली आता गुढी, गोड्यावर बिऱ्हाड लादलं आणि चालली ते बिऱ्हाड, चालली ना बिऱ्हाड.
चाललं तर काय आता उरकून, आता लय लांब जायचं पुन्हा तिथं जाऊन मी पाडायचं. बूट घेऊन या सागरला.
होय बुट होय सागरचं बुट गमली ते
त्या याला गुत्तय का काय कुणाचं वय
ते तेवढं निकाल तू पण द्यायला.
चालली ना बिऱ्हाड. जाऊन व्यवस्थित हा, येतो मी मागून. हा
तरी आता त्या गाडी तुझी गाडी अवस्थेत व्यवस्थित का?
हा. तर असं पियाक बांधून घेतलं आता मी. दोन्ही साईडला दोन पिवशा पण इथं लावलेले. आधी गाडी पण बरसा कसा बोजा झाला या.
रस्ता काय बरोबर नाही गावला, पण हाय बरा आहे, आलोय आता.
तर आता दादाने या गुड सोडून घेतलं.
म्हणजे गुत्ता दिलं ना तीन गोड्या दिला मग
तर बाण आहे मागं दोन गुढी ओढते सागरला घेऊन. बिऱ्हाड पडलंच ना मधी.
पडलं बाया, काय करता आता तिथं गुतायचं नाही बाई उडून करायला लागन.
नाही कुठं जाऊ द्या, मी आहे ना. तर आता मागच्या तळावर पुढच्या तळावर आले बिऱ्हाड,
पाणी आणलं बाई.
आणले ना पाणी.
लय ताण लागले, पाणी नाही पिलो त्या जाग्यावर.
तर आजची मजल जरा छोटीशीच आहे, काय लय मोठी नाही, उद्याची मजल लय मोठी आहे.
सुटी असली तरी किती दैन झाली ते आमच्या मामाला आणि मलाच माहिती आहे सागरला.
होय.
पड
गोड्यांनी बिराट पाडलं.
तर दादा होता म्हणून जरा बरी झाली मदत.
दोन्ही दोन्ही मध्ये पाडली पुलात मध्ये रस्त्या
मी जरा बाकी सामान घेऊन आलो गाडीवर, तर वजं पण पडलं होतं. ह्यालाच म्हणतात धनगरी जीवन. आणि हा <laughs> दादा आज पहिल्याच मजलीला आहे, दादा वैतागला.
वनवासाचं लय लय वनवास, आजची वनवास.
वैतागला म्हणजे मामाचं झालीच तशी जरा दोन्ही दोन्ही पुलात बिराडा पडली. ह्याने वाढून घेतला ह्याचा, मग पडला तो माग, आणि मग त्याचा पडला आणि ह्याचा पडला, कुकरी गावली डालगी गावली बिराडा काय नेऊन
मी बघतोय वाट तुमची मोर. तर आता घेतो वाज उतरून बोजा. गोड्यावनं बोजा उतरायला की दादाने गोड्याला कातरायला घेतला. जरा गोड्याला लोकर आली होती, त्यामुळं दादा ghoda कातरतोय. आणि माझ्या गाडीवर पण आता बोजे ते बोजे घ्यायचा आहे गाडीवरनं खाली, आणि जरा पाणी आणायला जायचे लांब.
त्याला लय काट लागले ते.
पाणी काय तर जवळपास प्यायला नाहीच.
लय गोड्याला केस येतं ना एवढे दादानी केस कातरले
लय
ते म्हणजे काय झालं, जावळा जावळा गतच लोक लय लोक लोक सुधरत नाही.
आता लोकर. हा दादाने मस्त पैकी असा ghoda पण कातरून घेतला, बिऱ्हाड उतरावली की वरनं बोजा उतरून घेतला की ghoda कातरायला सुरुवात केली.
त्याला सारे लेवच्या लागतंय, लेवच्या लागते.
परत मला mendhar का मोर आडवं जायचं या. हा
ते सिमेंटचा रोड चाललाय ना, सिमेंटचा रोड चालला, त्यामुळे एक बाजू बंद करते, एक बाजू चालू करते.
हा
लय गर्दी झाली जाम.
लय गर्दी झाली मागाशी, birhad पण घोड्याचं पडलं.
काढ काढ मोड
आमदार घोड्यावरून खाली पडला कसा काय मग? होय
गोडच पडला आमदाराचं खाली काय
ह्याच्यावर होता ना आमदार,
त्याच्याच होता. मग त्याला घेतला हातात पुन्हा काय लय तरा
लय आमदाराचा हाल चाललंय, काय करायचं आता?
मग काय आता
आता ghoda पण लोळलं बघ आता खात खात गोड्यासारखी लोळी आली, लोळी कशी असते घोड्याची बघितल्या आज लोळी दे दादा घोड्याला.
गोड्याच्या होती आणि गोड्याची डोळी
आता त्याला कातरमुळे कडे गडबड गडबडच लोळायला लागला, आता काय करीन.
काय काट लय होत.
हा
खाजत असन त्याचा आता भारी ते
मग आता त्याला गोड वाटलं बघ की.
आईला दुसऱ्या घोड्याने ह्याचं वज वडलं आणि मग ह्याच्यावर बसावला होता वर आमदार. आमदार पडला आणि वज पडलं आणि सगळीच बरबड झाली. ती म्हण रस्त्यावर लय दायना झाली, मी यांची वाट बघतोय मोरं काय ना तर ते म्हणते रे वज पडलं या रस्त्यावर, असं होतं का हो बाबा?
दोन्ही गोड्यात एकाचा पडला असतो तर पटकन घातला असतं, पण दोन्हीचं पडल्यामुळे आमचं बी हातपाय घातलं ना.
आ
आणि पुलाव पडलं रे.
आणि डायरेक्ट पुलात खालनं वर चाललेली पाण्याची आणि वर वज पडलं पुलाव आणि गाड्याला तर ऊत नसता रस्त्याला.
आता जरा ही गाडी पण वाड्या संघाची काही एक टायमाला
वर वाज मोर मोर आलं एक रिक्षावालाच घासून लगेच बिराडाला गेला. म्हणजे आता birhad चाललंय म्हणल्यावर फिकू खाला कोण बाया होत्या दोन वरला कोण आम्ही मधनं चाललंय म्हणल्यावर दमाने घ्यायचं, ते धडकून गेला गाडी
असं करतात पण काय गाडीवालं आवाज जरा आडग्यागत करतात.
बिराडाला.
तर आता कसं आहे प्रत्येक गोष्टीला सामोरं जावं लागतं आपल्याला. तर मोटरसायकल असं कधी म्हणजे दादा असला किंवा सवड गवड असली तरच, नाही तर मग आपल्याला कोणातरी शेतकऱ्याच्या घरी ठेवायला लागते गाडी. उद्या तर लय मोठी मजल आहे. आज जरा थोडंसं उद्याच्याला जड व्हावं म्हणून आज ह्या ठिकाणी आम्ही आलोय. आता birhad लावून घेतलं, नंतर पाणी कांजी हे आणलं, परत सरपण काटूक आणलं, चुलीला दगडी आणली ते. तर आता मस्त बाकी असा चाललाय चहा. तर आज चहाला दूधच नाही, आज कोरा चहा आहे मस्त बाकी प्यायचा आहे जरा थोडा. कसं आहे चहा प्यायच्या नंतर आज कटाळा जातो, त्यामुळं बाणाने मस्त बाकी असा
दूध आता म्हणलं दूध राहिले आणतो नीट बांधून तांब्यात, पण आज दूधच नव्हतं, थोडस होतं. सकाळी चहा पाणी झाला काय सागरला घातलं का पाजलं, थोडस आमदाराला पाजलं आणि मग दूधच नाही.
आणि एवढं काय दूध आता निघत नाही उन्हाळ्यासारखं, उन्हाळ्यात दूध निघतं. आता का बारकी कुकरी करडा असल्यामुळे नसतं दूध.
तर अगदी मस्त बाकी चुलीवरचा चहा तर पियाचा आहे आता आपल्याला, कडावलाय बाणाने.
तुमच्या डोक्याच्या वरनं कर्नाळा केला की हो दिसतोय इथनं. हो.
तर अगदी मस्त बाकी असा आम्ही कोरा चहा पिलो. आजची मजल आहे तर उद्या पुढं जाणार आहे आम्ही. तर तोरे पाहुणं यायचं होतं, तर त्यांच्या कोंबड्याच काहीतरी गवतात शिरल्या वाटतं, त्यामुळं मग त्यांचा वाडा उद्या आमच्यात मिळायचा आहे. खरं तर त्यांचा वाडा आजच आमच्या वाड्यात मिळायचा होता, तर उद्या डायरेक्ट त्यांचा मागून डायरेक्ट पुढे यायचा आहे वाडा. तर आजच्या दिवस आम्ही एकटे, उद्या तोरे पाहुणा आणि आम्ही मिळून असेल नाही हो दादा? हा,
उद्या येतो म्हणल्यात, मग आता काय त्यांचं कसं होतं.
तर आपला आजचा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवतो. धन्यवाद.